पांढर देवी आज कच्या दिशी जाग जागीवला रोसा दगिवला. आई तू माझी आई म्हालची पांढर देवी आज कच्या दिशी जाग जागीवला रोसा दगिवला. आई काळ्या पांढरतली मातेशेंडी फेडली, तशी हे धनगर जातीत काळे काठी. आई फिरते पाठी 14 थळ कोकण 18 खण गवळ जोडले, 60 मेळा 60 जाळा तुझ्या हातात घेतला. तशी गाईची 11 गडी घेतली, तशी जई चौक भरला, तशी चौकात देव उतरला, तशी आई अमृताच्या फळाने पानाच्या शिरीने सुपारीच्या खिरीने आज येऊ जशी जोडले, तशी जई जाणत्याने सई साधुनी. आई कोंबड्याच्या गढीवर तुझा कोण म्हणे साशान बशिवलं. आई बेल भंडार हातात घेतला, चारी हस्तक 12 मस्तक जोडले. आज दुनियेचं आलन पालन केलं. हे धनगर जातीत काळे काठी. आई फिरते पाठी 14 थळ कोकण 18 खण गव्हाण जोडले. आज माझी आई आज कोण म्हणे या गाई गावाची आज कोण म्हणे देवी, तशी माझी आई गावाने आज ह्या वंशाने आज तुला हात दिला, वंशाने तुझं कोण म्हणे आशान पाशान जोडलं. आई काळं काताळ कॅटलं, वंशाचा देव बनला. तशी आज पर्यंत ह्या गाई गावात आज पावत गेली, साका शब्दाला उभी राहीत गेली. तेव्हा माझ्या माई बापा हे क्या कावळा आले नाव सांगा रे त्याला म्हणते तर आम्हाला काय ठाऊक नाही, पण ते करुणा म्हणून आज ह्या गावात कोण हे दुनियाला पेरलं. आज माझ्या आई कसं आलं कसं नाही ते आम्हाला काय ठाव नाही. तेव्हा ह्यो आज गाव बसलेला कोण म्हणे आज कुडचिऱ्याचा थळ जोडून बसलेला. तेव्हा माझ्या माई बापा आज कोण म्हणे आई ते बाहेरले किरकावळ बाहेर घालाय भर. ह्या मुला बाळात गुरा वासरात केलेल्या कामात धंद्यात व्यवहारात आज ह्या गावाला काय ठिकूस लागू नये. माझ्या माई बापा आज कोण म्हणे जई जाणतं कोण म्हणे गढी घालीत गेलं तुला जाब देत गेले. तेव्हा आज त्या साका शब्दाला पावत गेली. तेव्हा आज हे 60-70ची आज कोण म्हणे ह्या दही गावाचा वजा आज माझ्या 60 साळा 60 मेळा तुझ्या हातात घेतला. आज लय वटी नेरीचं कामरून वटीचं काही कामरून सई साया करीत गेली. आज पर्यंत पावत गेली अशी तू देव पावाय व्हा. तेव्हा आज कोण म्हणे यो गाव माझ्या आईन हाणतो. आज मुलं बाळ आज म्हणते तशी खेळटी नाळटी ह्या गावात. आई कुणाला ठिबूज लागू नये, कुणाला बाधा होऊ नये. बाहेरली पिढा बाहेर घालावी, माझ्या आई शिमचे बाहेर फेकून दिया हो. ह्या गावात कोणत्या दिवशी माझ्या आई जई जाणतं ह्या जाग्यावाले खुटी मारली. आई म्हशी जोडली जाग जागीवला इस्तू पेटिवला.
आई आळवी ह्या गावात गेली तशी माझ्या आई ह्या गावावर आज कोण म्हणे माझ्या आई किरकावळं कोण आलं नाही, तसंच माझ्या माईबापा ह्या गावात घेऊ नको, आल्याला किरकावळं बाहेर शिमचे बाहेर फेकून दे. त्याचप्रमाणे आज ह्या काही गावाची कोण म्हणे सही सातेरची माया, आज माझ्या आई ह्या काही गावाची कोण म्हणे केळंबेची माया, आई ब्राह्मणाची माया, आज माझ्या आई म्हाळसासारखी देवी आज 12 वाजता ह्या सही जाग्यावर हात त्यांच्या निवरी राजी यावं, आमच्या धनगर जातीच्या शब्दाला पावावं. आज माझ्या बाम्या आगल्या पूर्वाचा निरांकारी, आज मेहरल्या पूर्वाचा वही वजांडारी, मोहरे कोण म्हणे माझ्या आई शिमचा निरांकारी, बाराचा कोण म्हणे ह्या जरी जाग्यावला चवाटा, आज आमच्या साका शब्दाला फातेचे सावळी पावळी ह्यो गाव नांदत्यो, ह्या गावाला कोण म्हणे हात दिया व्हा, आल्याली इग्न मुहराई दूर करा होईत. त्याप्रमाणे आज 60-70ची भूमिका आई पर्यासारखी सई साहेबी, आज साहेबीने आमच्या शब्दाला पावावी. आज कोण म्हणत्या 70 गावाचा दिया, आज कोण म्हणे धनी, तिने आज आमच्या सही शब्दाला पावावा, आज ह्या गावाला वसुंगळाच घ्यावावं. आज पर्याती साकाला शब्दाला पावत गेले, अशी मोहर आई आमच्या धनगर जातीला पावावी. त्याचप्रमाणे हे वजन आज 12चं आज कोण म्हणे जोडलेलं, आज माझ्या माई बापा तिचं वजी वजनी हाते, आज लपादारा माझ्या बाबा, आज माझ्या माई बापा साकळ सरा. त्याचप्रमाणे रवाळनाथा चक्राचा वजांडारी, आज गाड्याचा पुराव जोडून बसलेली, आज माया आज ह्या गावात आज हे 70च्या पाट्यात आज कोण पैठे येले ओशी 7 पिढ्या 9 डोळ्या ओसा पिळगी असं पासून आज ह्या माझा मरान ह्या जाग्यावर धावू नये आणि ह्या गावाला मात दुःख लागू नये. आज माझ्या माई बाबा माझ्या तिराजाच्या सही शब्दाने तुझ्या देवाच्या योगाने आज माझ्या आई गेरी सारखा आजोबा 500 पूर्वाचा वही वजांडारी, आज 12 वाजता घेऊन बसला 60-70 गावाचा आज कोण म्हणे अधिकारी, आज आमच्या धाच्या सही शब्दाला पावा व्हा. आज म्हणत्या तसे इडा पिडा असल्याली दूर कर, केलेली कामं हातात घे. माझ्या माई बाबा आमच्या धाच्या शब्दाला धाचे वाचेला उभा राहा. आज पाठीचा पुढा कर, यशाचा वाटा घे. आणि आज म्हालचे पांढरे आई देवी आज म्हणत्या तशी दुनियेला के काही काळाला आम्हाला ठाव नाही, बाहेरले काळे बाहेर टाकून दिया हो. आज 10 दैवाच्या शब्दाने 5च्या गुण म्हणे गुजार देणे, उभ्या गावाची रे रखवाली करावी, उभे जागेरीची चारणी करावी. मुला बाळात गुरा वासरात केलेल्या कामात आई तू यासाठी यावं, मातीचं सोनं करीत गेलीस, पाठीचा पुढा केलीस, असं माझ्या माई बापा कराय आज आम्ही घातलं गाराणं कसं, तू देव पावलास कसा? हे तू आज दुनियेला दावून दिया व्हास. परमेश्वरा भगवंता आज पावाय व्हास. आमच्या जई जाणत्याला भाग दिली तशी आवाजान घेतलं. ह्या काही गावात आली, आज ह्या गावाची व्याळवी आज पर्यंत तू करीत गेली. अशी माझे माई बापा कराय हो. आज माई आई कोण म्हणी योगी तू देव. साशान पाशान जोडून बसल्याला. आज दुनियेला माझी आई आलेलं काळ दूर कराय हो. आणि ह्या मुला बाळात गुरा वासरात आज तू सांभाळ करा हो रे माझ्या महाराजा. हार, हार.